कळवनच्या पश्चिम पट्ट्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर खासदार भास्कर भगरे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा घेतल्या जाणून. कळवण तालुक्यात खासदार भास्कर भगरे यांची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेट, तर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात वरखेडा, अंबापूर, वेरुळे, शिंगाशी, शिवभांडणे, कुमसाडी, विरसत, चापापाडा, मांगलीदर, बापखेडा, धनोली, शेपूपाडा, शृंगारवाडी, तताणी, दरेगाव, जामले, कोसुर्डे, भाकुर्डे, करंभेळ या गावाला भेट देऊन केला नुकसान पाहणी दौरा. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने कळवण तालुक्यात पावसाने थैमान घातले आहे. आता जरी गेल्या आठ दिवसापासून पावसाने उघडीप घेतली असली तरी मात्र मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान आधीच झाले आहे. अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतलाय. त्यातच कांद्याने वांदा केल्याने शेतकऱ्यांसमोर मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. याच पार्श्वभूमीवर खासदार भगरे यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचा कथा आणि व्यथा जाणून घेत तुर्तास शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळवून देऊ असे आश्वासन दिले आहे. भगरे यांच्या समवेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष संतोष देशमुख, काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष के के गांगुर्डे, काँग्रेस महिला तालुकाध्यक्ष शीतलताई महाजन, योगेश गायकवाड, चिंतामण गायकवाड, बबन कोल्हे, अशोक पालवी, एकनाथ वाघ, रमेश बांसी, राहुल गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्या कळवण तालुक्यामध्ये मागच्या काळामध्ये जी अतिवृष्टी झाली, तसं म्हटलं तर अतिवृष्टी झाली, त्याचबरोबर पाच महिन्यापासून सातत्याने पाऊस होतोय आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या भागामध्ये द्रा आपलं भात भात शेती आहे, कांदा आहे, सोयाबीन आहे, मका आहे किंवा इतरही भाजीपाला मोठ्या प्रमाणावरती घेतला जातो आणि सातत्याने पाऊस ज्या भागामध्ये झाला आहे त्या भागामध्ये प्रचंड नुकसान. मी आज जवळजवळ दहा तालुक्यांचा मतदारसंघ आहे, आज आठव्या तालुक्यामध्ये मी आलेलो आहे, तर प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. परंतु इथे आल्यानंतर सकाळपासून बघतोय तर सरसकट पंचनामे व्हायला पाहिजे, परंतु ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांचे पंचनामे होतात, बाकीच्यांचे होत नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे असं मला वाटतं. कारण मी बरेच पिकं बघितले, मक्याच्या पिकामध्ये गेल्यानंतर जे कणीस खऱ्या अर्थानं भरायला पाहिजे होतं ते भरलं नाही. याला कारण त्या मक्याची मुळकूच झालेली आहे आणि मुळकूच झाल्यामुळे त्याला ते कणीस भरण्यासाठी जी पोषक तत्वे पाहिजे होती ती मिळालेली नाही आहे. म्हणजे तो एक प्रकारे ती चाळीस टक्के नुकसान झालेलं आहे. तर अशा पिकांची सुद्धा नुक पंचनामे होऊन नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी या निमित्ताने करतोय. सर्वच म्हणजे तालुका कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, यांनी संबंधित यंत्रणेला, कारण त्यांच्याच यंत्रणा या पंचनाम्या करताय, तर पंचनामे करताना कुठंतरी शेतावरती जाऊनच ते पंचनामे झाले पाहिजे. वस्तुनिष्ठ प पद्धतीने पंचनामे करून सगळ्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने करतो. विधान करणं म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांचा अपमान करणं आहे. कारण शेती अलीकडे आपण बघतोय की आसमानी सुलतानी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे नष्ट झालेला आहे, उद्ध्वस्त झाला आहे. आज आपण महाराष्ट्रातील आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या घेतली तर ही संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त आहे आणि याला कारण म्हणजे सरकारची धोरणं आहे आणि त्याचबरोबर आसमानी संकट आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आतापर्यंत कुठे कर्ज ज्यांनी निवडणुका ह्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरती जिंकल्या आहे आणि आता जवळजवळ वर्ष होत आले, अजूनही कर्जमाफी केली नाही, तर माझी विनंती.
UTV न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनब खोरे, कळवण.